षट्तिला एकादशीची पौराणिक व्रतकथा. हरे कृष्णा. एकदा दलभ्य ऋषींनी पुलत्स्य ऋषींना विचारले, महाराज, पृथ्वीलोकात लोक ब्रह्महत्येसारखे मोठे पाप करतात, इतरांची संपत्ती चोरतात आणि इतरांची प्रगती पाहून मत्सर करतात. याशिवाय अनेक प्रकारच्या व्यसनांमध्ये ते अडकून राहतात, तरीही ते नरकात पोहोचत नाही. याचे कारण काय? ते कोणते दान आणि परोपकार करतात ज्याने त्यांची पापे नष्ट होतात, कोणास ठाऊक? हे सर्व तुम्ही दयाळूपणे सांगा. पुलत्स्य मुनी म्हणू लागले की हे महाभाग, तुम्ही मला खूप गंभीर प्रश्न विचारला आहे. याचा जगातील सजीवांना मोठा फायदा होईल. ब्रह्मा, विष्णू, रुद्र आणि इंद्र इत्यादींनाही हे रहस्य माहीत नाही, पण हे रहस्य मी तुम्हाला नक्कीच सांगेन. ते म्हणाले की माघ महिना सुरू होताच मनुष्याने स्नान वगैरे करून शुद्ध राहावे. इंद्रियांवर नियंत्रण ठेवून वासना, क्रोध, लोभ, आसक्ती, अहंकार, मत्सर, द्वेष इत्यादींचा त्याग करून भगवंतांचे स्मरण करावे. पुष्य नक्षत्रात शेण, कापूस आणि तीळ एकत्र करून त्यांची वात बनवावी. त्याच्या कांडीने 108 वेळा हवन करावे. जर त्या दिवशी मूल नक्षत्र असेल आणि ती एकादशी तिथी असेल तर चांगले पुण्य देण्याचे नियम अंगीकारावेत. स्नान इत्यादी नित्यकर्मातून निवृत्त झाल्यावर सर्व देवांचे देव श्री भगवान यांची पूजा करावी व एकादशीचे व्रत करावे. रात्री जागरण करावे. दुसऱ्या दिवशी उदबत्ती, नैवेद्य इत्यादींनी देवांची पूजा करून खिचडी अर्पण करावी. त्यानंतर पेढे, नारळ, सफरचंद किंवा सुपारीचा अर्घ्य अर्पण करून स्तुती करावी. हे देवा, गरिबांना आश्रय देणारा आणि या जगाच्या महासागरात अडकलेल्यांची सुटका करणारा तूच आहेस. हे पुंडरीकाक्ष, हे विश्वात्मा, हे सुब्रमण्यम, हे पूर्वज, हे जगतपते, तुम्ही देवी लक्ष्मींसह हे क्षुद्र अर्घ्य स्वीकारावे. त्यानंतर ब्राह्मणाला पाण्याने भरलेला कुंभ दान करा आणि ब्राह्मणाला एक काळी गाय आणि तिळाचे भांडे दान करणे देखील उत्तम आहे. आंघोळ करणे आणि तीळ खाणे या दोन्ही गोष्टी उत्तम असतात. अशा प्रकारे जी व्यक्ती तिळाचे जेवढे दान करेल तेवढे वर्ष तो स्वर्गात असेल. तीळ स्नान, तिळाचे उटणे, तिळाचे हवन, तीळ तर्पण, तीळ खाणे आणि तिळाचे दान या 6 प्रकारे तिळांचा वापर, याच्या वापरामुळे तिला षट्तिला एकादशी म्हणतात. हे व्रत केल्याने अनेक प्रकारची पापे नष्ट होतात असे म्हणत पुलत्स्य ऋषी म्हणू लागले की आता मी तुम्हाला एकादशी व्रताची कथा सांगेन. एकदा नारदाने प्रभू विष्णूंना षट्तिला एकादशी कथा संबंधी प्रश्न विचारला तेव्हा प्रभूंनी षट्तिला एकादशी महात्म्य सांगितले.
भगवंतांनी नारदांना म्हटले की हे नारद, मी आपल्याला सत्य घटना सांगत आहे, लक्ष देऊन ऐकावे. प्राचीन काळात मृत्यूलोकात एक ब्राह्मिणी राहत होती. ती नेहमी व्रत करत असे. एकेकाळी ती एक महिनापर्यंत व्रत करत होती, ज्याने तिचं शरीर अत्यंत कमकुवत झाले. ती अत्यंत हुशार असूनही तिने देवता किंवा ब्राह्मणांसाठी कधीही अन्न किंवा पैसे दान केले नव्हते. त्यामुळे मी विचार केला की या ब्राह्मिणीचे व्रत करून आपलं शरीर शुद्ध केलं आहे, तर आता तिला विष्णू लोकात जागा तर मिळेल, परंतु हिने कधी अन्न दान न केल्यामुळे ती तृप्त होणे अवघड आहे. प्रभू म्हणाले की असा विचार करून मी भिकाऱ्याच्या वेशात मृत्यूलोकात त्या ब्राह्मिणीजवळ गेलो आणि भिक्षा मागितली. तेव्हा ब्राह्मिणी म्हणाली, महाराज, आपण का आले आहात? मी म्हटले की मला भिक्षा पाहिजे. त्यावर तिने मातीचा गोळा माझ्या भिक्षापात्रात टाकला. मी स्वर्गलोकात परतून आलो. काही काळानंतर ती ब्राह्मिणी शरीर त्याग करून स्वर्गात आली. तेव्हा ब्राह्मिणीला माती दान केल्यामुळे स्वर्गात सुंदर महल मिळाले, परंतु आपल्या घरात धान्य नसल्याचे बघून ती घाबरली आणि माझ्याकडे येऊन म्हणाली की मी अनेक व्रत पूजा केली तरी माझ्या घरात धान्य नाही, यामागील कारण आहे तरी काय? त्यावर मी तिला म्हटले की आधी तू आपल्या घरी जा, देवस्त्रिया तेथे येतील तुला बघायला. आधी त्यांच्याकडून षट्तिला एकादशीचे पुण्य आणि विधी जाणून घे, मग दार उघड. माझे वचन ऐकून ती तेथून निघून गेली. जेव्हा देवस्त्रिया आल्या आणि दार उघडण्याचा आग्रह करू लागल्या तेव्हा ब्राह्मिणी म्हणाली, आपण मला बघायला आल्या आहात तर आधी मला षट्तिला एकादशीचे महात्म्य सांगा. त्यापैकी एक देवस्त्रीने तिला षट्तिला एकादशी महात्म्य सांगितले. तेव्हा तिने दार उघडले. देवगणांनी तिला बघितले की ती गंधर्वी किंवा असुरी नसून मानुषी आहे. त्या ब्राह्मिणीने सांगितल्याप्रमाणे षट्तिला एकादशी व्रत केले आणि त्या प्रभावाने ती सुंदर आणि रूपवती झाली. तिचे घर धनधान्याने भरले. म्हणून मनुष्याने मूर्खतेचा त्याग करून षट्तिला एकादशी व्रत करावे, लोभ सोडावा आणि त्या निमित्ताने तिळाचे दान करावे. याने दुर्दैव, दारिद्र्य आणि अनेक प्रकारच्या संकटांपासून मुक्ती मिळते. इति श्री माघ मास महात्म्य षट्तिला एकादशी व्रतकथा श्रीकृष्ण चरणार्पणम वस्तू.